नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विशेष. छावा चित्रपटामध्ये इतिहास चुकीचा दाखवला, त्यामुळे आमच्या गणोजी शिर्के वंशजांची बदनामी होत असल्याचा आरोप गणोजी शिर्के यांच्या वंशजांनी केला आहे. चित्रपटातील वादग्रस्त दृश्य वगळण्याची मागणी त्यांनी केली आहे. नुकताच प्रदर्शित झालेला छावा चित्रपट इतिहासाची तोडमोड करून प्रसिद्ध करण्यात आला आहे, असा आरोप गणोजी शिर्के यांच्या वंशजांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केला आहे. छावा चित्रपटात गणोजी आणि कान्होजी शिर्के याबद्दल दाखवलेले दृश्य, त्यामुळे आमच्या घराण्याची बदनामी होत असल्याचा आरोप या ठिकाणी गणोजी शिर्के यांच्या वंशजांनी पत्रकार परिषद घेऊन केला आहे. पाहूया त्यांनी पत्रकार परिषदेत काय संबोधित केले आहे.
खूप स्वागत. कारण गेल्या आता 14 तारखेपासून छावा सिनेमा जो काय आहे हा प्रदर्शित झाला आणि या छावा सिनेमा प्रदर्शित होत असताना राजे शिर्के घराण्याची जी काही बदनामी करण्यात आली, त्या बदनामी केलेले जे डायरेक्टर असतील किंवा त्यांची जी काही चित्रपट निर्मितीची जी टीम असेल, त्यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्व राजा शिर्के परिवार हा या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेत आहोत. त्याची प्रस्तावना तुम्हाला सुरुवात करत असताना सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. त्यानंतर दीपक राजे आहेत, ते थोडं आपल्याला मार्गदर्शन करतील या संदर्भातलं.
नमस्कार. सर्व पत्रकार बांधवांचं मी मनापासून आभारी व्यक्त करतो की तुम्ही मी दीपक राजे शिर्के, किल्ले धर्मवीरगड बहादूरगड संस्थानिक, महाराणी येसुबाईंचे आम्ही वंशज.
नाव सांगा.
आम्ही सर्वच इथं महाराणी येसुबाई आणि राजे शिर्के घराण्याचे मुख्य वंशज आहोत. खऱ्या अर्थाने नुकताच प्रदर्शित झालेला छावा हिंदी चित्रपट यामध्ये खूप आक्षेपार्ह इतिहासाची तोडमोड आणि बदल करून, इतिहासामध्ये जाणीवपूर्वक बदल करून तिथं प्रदर्शित केला आहे. खऱ्या अर्थाने आज आपण पाहतोय, सर्व जाती जमाती सर्व एकत्र असताना, सर्व घराणे एकत्र काम करत असताना एक द्वेषापोटी मला असं वाटतंय जाणीवपूर्वक या पद्धतीने षडयंत्र करून इतिहासात बदल करण्यात येतोय. म्हणून हा इतिहासात बदल न व्हावा आणि जाणीवपूर्वक पुन्हा एका घराण्याची बदनामी होते ते कुठेतरी थांबण्यासाठी आम्ही आज आपल्यासमोर आमचं म्हणणं, आमचं रडणं मांडण्यासाठी उपस्थित आहे. आज आपण पाहतोय, बऱ्याच जणांनी छावा हिंदी चित्रपट आपण पाहिलाय, त्याच्यामध्ये इतिहासात एक खूप मोठी चुकीचा इतिहास आणि तोडमोड करून कसा तरी एक वळण देण्याचा प्रयत्न केला गेलाय. आम्ही असं म्हणणार नाही की हाच दोषी तो दोषी, परंतु कुठलाही ऐतिहासिक संदर्भ, कुठलाही ऐतिहासिक पुरावा नसताना सुद्धा राजे शिर्के घराण्याला टार्गेट केलं गेलं, कारण राजे शिर्के घराण्याच्या बद्दल आपण पाहतोय छत्रपती शिवरायांच्या नंतर, छत्रपती संभाजी राजानंतर सुद्धा गेले 13 पिढ्यांमध्ये आज तागत आतापर्यंतचे त्यांचे राजे शिर्के आणि छत्रपती घराण्यात आमच्या सोयरिकेने एक चांगलं नातं गोते गोडी गोडी गोली आणि सगळं चांगल्या पद्धतीने आमचं व्यवस्थित सोयरीक आणि बाकीच्या गोष्टी चालू आहेत. तरी सुद्धा जाणीवपूर्वक कुठल्या तरी हेतूने या छावा चित्रपटाचे दिग्दर्शक उतेकर असो किंवा एक काल्पनिक कादंबरी जे की छावा कादंबरी 1980 मध्ये जी छावा कादंबरी प्रकाशित झाली. खऱ्या अर्थाने 1980 मध्ये सोशल मीडिया आणि बाकी ह्या गोष्टीसाठी आपण सज्ज नव्हतो किंवा त्यावेळेस संसाधनं कमी असल्यामुळे बऱ्याच जणांना काय कादंबरी लिहिली ह्याच्यानंतर त्याच्यावर आक्षेप घेता घेता छावा कादंबरीचे जे लेखक होते शिवाजी सावंत हे आता हयात नाहीत. परंतु आमचे काही मंडळी त्यांच्याकडे भेटीला गेल्यानंतर आम्ही विचारलं की शिवाजीराव, आमचे जे ज्येष्ठ मंडळींनी विचारलं की शिवाजीराव हे असं कसं, तर ते म्हणले की ही चेक कादंबरी आहे, आम्ही फक्त व्यवसाय म्हणून ह्या कादंबरीचं लिखाण करतो आणि या माध्यमातच आम्ही पाहतो, हे एक कादंबरी म्हणून पहा, इकडं पुन्हा घराण्यावर आम्ही आक्षेप करतो असं कुठल्या पद्धतीने आमचा हेतू नाहीये. परंतु ते आज हयात नाहीत. आणि त्यानंतर आज छावा कादंबरीचे आधार घेऊन आज छावा चित्रपट हिंदीमध्ये आज जगभरात दाखवला जातोय. खऱ्या अर्थाने राजे शिर्के घराण्याचं स्वराज्यासाठी खूप मोठं योगदान आहे. आज सुद्धा आम्ही आतापर्यंत आम्ही समाजासाठी, देशासाठी, महाराष्ट्रासाठी योगदान देत असताना अचानक असा प्रश्न निर्माण होतोय की बाबा राजे शिर्के घराणे स्वराज्याशी गद्दारी केली किंवा महाराष्ट्राच्या मातीशी गद्दारी केली, परंतु तसा कुठलाही पुरावा आज तागायत तुम्हाला भेटला नाही, आम्हाला सुद्धा कुणी दाखवलं नाही. आणि मोडून तोडून या गोष्टीकडे लक्ष दिलं जातंय की राजे शिर्के घराणे, बघा कोण दोषी होतो कोण आपल्या सर्वांना माहिती आहे. आज आपण पाहतो तर आपल्या शिक्षणाच्या वेळेस बराचसा इतिहास आपण शिक्षणामध्ये होता, पण आजच्या पिढीला नवीन आज जर 5वी 6वी 7वी 8वी 9वी 10वी मध्ये जे शिकतात त्यांना इतिहास अजिबात पाहायला मिळत नाही, ऐकायला मिळत नाही किंवा वाचायला मिळत नाही. इतिहास गायब झालाय, हळूहळू हा इतिहास गायब होत चाललाय. आज खलनायक बदलत चाललेत, कारण स्वराज्यनिष्ठ होणारे लोक जर खलनायक दाखवले, एक एक घराण्यावर टार्गेट होत गेलं तर समाजामध्ये ते निर्माण होत आहे, समाजात दूषित वातावरण निर्माण होत आहे. या होऊ नये, अशा गोष्टी होऊ नयेत या उद्देशाने आम्ही आपणासमोर उपस्थित आहोत. खऱ्या अर्थाने राजे शिर्के परिवाराला किंवा छावा चित्रपट दाखवण्याच्या आधी राजे शिर्के परिवाराच्या कुठल्या तरी एका परिवाराशी, एका सदस्याशी यांनी थोडंसं बोलणं पाहिजे होतं, थोडीशी संमती घेतली पाहिजे. ह्याविषयी तुमचं मत काय? आम्हाला कुठलेही विचार नाही. आम्ही छावा चित्रपट रिलीज होण्याच्या आधी आमचे राजे शिर्के घराण्याचे वंशज सन्माननीय अमित राजे शिर्के यांनी छावा चित्रपट रिलीज होण्याच्या आधीच त्यांना 7 दिवस सांगितलं होतं की नाही, हा चित्रपट अशा पद्धतीने होत असेल तर आपणास विनंती आहे की इतिहासाची तोडफोड न करता, कुणाला न दुखवता हा चित्रपट समोर यावा. आम्ही चित्रपटाच्या विरोधात नाहीत. चित्रपट खूप उत्कृष्ट पद्धतीने बनला आहे. महाराष्ट्रात, देशात त्याचं खूप कौतुक होत आहे. खऱ्या अर्थाने चित्रपट पाहिल्यानंतर डोळ्यात पाणी येत आहे, अंग रक्त शहारत आहे, आपले रोम रोम उभे राहतात. परंतु त्यातला खलनायक चुकीचा दाखवलाय. आम्ही म्हणत नाही कोण खलनायक असावा, ते शोधावा, इतिहासाचं संशोधन व्हावं. इतिहासावर चित्रपट येण्याआधी खूप मोठं संशोधन होण्याची गरज आहे. आज 1980 मध्ये ज्यावेळेस सोशल मीडिया माहित नव्हता, पण नंतर तो छाव्या कादंबरी आपण जर कंटेंट जर शोधले, युट्यूबमध्ये बरेचसे कंटेंट हटवले जातात. आक्षेपार्ह युट्यूबमध्ये किंवा बाकीचे विकिपीडियामध्ये खूप काही कंटेंट जबरदस्ती मिक्स केले जातात. ह्याकडे आपण म्हणजे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. इतिहास तोडून समोर आणला जातोय, हे गांभीर्य आपण सगळ्यांनी समजलं पाहिजे. कारण आज आम्ही राजे शिर्के टार्गेट झालो, आज उद्या दुसऱ्या घरांना टार्गेट होऊ शकतं. म्हणून आम्हाला असं वाटतंय हे सामाजिक तेढ, सामाजिक दूषित वातावरण जे होत आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे. याच उद्देशाने आम्ही आज महाराष्ट्रभर आम्ही मोठं आंदोलन उभा करणार आहोत. आमचे राजे शिर्के घराणे
सर, छावा चित्रपटातल्या कुठल्या याच्यावर तुमचा काय आक्षेप आहे? तुम्हाला असं वाटतं की ते चुकीचं आहे?
बघा, त्याच्यामध्ये खूप काही त्यांच्यात संभाषण झाले, खूप वेगवेगळ्या पद्धतीने चुकीचे संभाषण केले. आज महाराणी येसुबाईंच्या तोंडावून सांगितलं की असे भाऊ कुणाच्याही दुश्मनाच्या घरात सुद्धा जन्माला येऊ नये. हे खूप बोचणारी टोचणारी आम्हाला हृदयात म्हणजे खूप वेदना देणारी गोष्ट आहे. त्यानंतर त्यांनी डायरेक्ट राजे शिर्के घराण्यातला व्यक्ती त्यांना वाट दाखवतोय की शिवराय छत्रपती संभाजीराजांना पकडण्यासाठी या रस्त्याने जा, असं पकडा, इकडं जा, तिकडं जा, असा कुठला संदर्भ घेऊन त्यांनी दाखवलंय हे आम्हाला पाहिजे. बाकी गोष्टी पण
अजून एक मी त्याच्यामध्ये
एक सेकंड, एक सेकंड. जर याच सीन जर याच सीनवर आक्षेप तुमचा होता तर अमोल कोल्हेची जी सिरियल आली होती त्यात देखील गणोजीराजांना त्याच भूमिकेत दाखवलं होतं.
बोला बोला.
त्यावेळेस का नाही आवडलं?
नाही नाही, या ऐका, या आधी चित्रपट छावा चित्रपट 2-3 निघलेले आहेत. ऐका, जस्ट
छावा सिरियल स्वराज्य लक्षात
छावा सिरियलच्या वेळेस आम्हा प्रत्येक राजे शिर्क्यांना विश्वासात घेऊन घेतलं होतं. तिथं आम्ही पण विचारलं होतं की हा चित्रपट छावा म्हणजे छत्रपती धर्मरक्षक छत्रपती संभाजीराजे सिरियल, ह्या सिरियलच्या विषयी आम्ही सर्व महाराष्ट्रातील.